रिमझिम बरसणारा तो पाऊस आणि त्याच्यात बेधुंद होऊन भिजणारी ती. जणू साऱ्या जगाशी काहीच देणंघेणंच नव्हतं तिला. स्वच्छंदी अस जीवन जगणारी ही कस्तुरी नावाप्रमाणेच हळवी, प्रेमळ, दुसऱ्यांना मदत करण्यासाठी कायम तत्पर, सर्व गुण संपन्न अशी. पण म्हणतात ना, ज्याच्याकडे जे असते त्याला त्याची जाणीवही नसते, तसंच काहीतरी. जसा हरिणीला आपल्यात असणाऱ्या कस्तुरीचा कधीच गर्व नसतो, खर तर तिला माहीतही नसत जगाला सुगंध देणारी, वेड लावणारी ती कस्तुरी आपल्यातच आहे. तशीच ही आपली कस्तुरी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांची लाडकी, सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी. कस्तुरी, कस्तुरी. कुणीतरी आवाज देत होतं, पण कस्तुरीच लक्षच नाही. ती आपली आपल्या लहान लहान सवंगड्यासोबत पावसात मस्त भिजत होती, खेळत होती. पहिल्या पावसाचा मनसोक्त आनंद घेत होती. कस्तुरी ताई, अगं चल लवकर, तुझे बाबा आवाज देतायत कधीची. आज तुझ्या सोबत आम्हाला ही मार भेटणार. छोटू तिला ओढतच घेऊन गेला. अरे बापरे, आता काय करायचं, बाबा तर खूप ओरडणार मला, सगळं तुमच्यामुळे होतं, गोड गोड बोलून फसवता मला. कस्तुरी पळतच घरी निघाली. तिला माहीत होत आता बाबा तिची गय करणार नाही. ताई, तुलाच भिजायचं होत ना पहिल्या पावसात मग? छोटी नंदू म्हणाली. हो हो, जा आता तुम्ही घरी, मी ही जाते आता बाबांचा ओरडा खायला. कस्तुरी थांब तिथेच, कुठं होती? बाबांनी दारात उभं राहून विचारल सायरीना. बाबा, कस्तुरी कुडकुडत म्हणाली. सायरी प्रत्येक वेळी हे अस सायरी बोल की झालं, किती वेळची आवाज देतोय पण नाही. त्या लहान मुलांना घेऊन पावसात भिजत होतीस हा. लहान आहेस का तू आता, कधी मोठी होणारेस काय माहीत. बाबा नाही आहो बाबा, तो छोटू आणि नंदूच घेऊन गेली मला जबरदस्ती खर्च, मी त्यांना बोललेही नको माझे बाबा ओरडतील, पण त्यांनी माझ ऐकलंच नाही, घेऊन गेले ओढ. कस्तुरी निरागसपणे गळ्याला हात लावून म्हणाली. हो हो तर, तू बिचारी फसली त्यांच्यात हो ना बाबा? हो ना बाबा. कस्तुरी गप्प बस, नेहमीची नाटकं तुझी, पण यावेळी मी फसणार नाही. आता अजिबात घरात यायचं नाही, हीच शिक्षा तुझी. बाबा बाबा खूप थंडी वाजते, घ्याना हो आत. कस्तुरी कुडकुडत दोन्ही हात अंगाभोवती गुंडाळून म्हणाली. हो, तरी पण नाही, मी लाड केले म्हणूनच बिघडली तू.
आता अजिबात नाही बाबा. हम्म. नका घेऊ आत, लागू दे थंडी मला, होऊ द्या यास. पडू द्या आजारी, आता काय शिक्षा भोगावी लागेल ना. आई असती तर तिला खूप वाईट वाटलं असतं मला अस थंडीत कुडकुडताना पाहून. पण जाऊ द्या, बसते मी हा इथेच बाहेर. कस्तुरी इमोशनल ड्रामा करत म्हणाली, मग का आपले बाबा लगेच पाघळले ना. बर बर बस झाल, चल आत आता, आणि परत जर अस वागलीस तर पुन्हा माफी नाही, शिक्षा करेन मी, लक्षात ठेव. बाबा तिला टायवेल देत म्हणाले, हो हो बाबा, आता अजिबात अस वागणार नाही खर्च. कस्तुरी बारीक चेहरा करून म्हणाली, हम जा कपडे बदल नाही तर सर्दी होईल, मी चहा आणतो तुझ्यासाठी. बाबा तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, हो. कस्तुरी लगेच आनंदातच आत पळाली. तिला माहीत होत आईच नाव घेतलं की बाबा लगेच पाघळणार, कारण तिची आई ती लहान असतानाच देवाघरी गेली होती. तेव्हापासून रायबा म्हणजेच कस्तुरीच्या बाबाने तिला तळ हाताच्या फोडासारखं जपलं होतं. तिला आई आणि बाबा दोघांचंही प्रेम दिल होत. बिन आईची मुलगी म्हणून कस्तुरीला त्यांनी खूप लाडात वाढवल होत. सगळे हट्ट पूर्ण केले होते. तिला थोडा जरी यास झाला तरी त्यांना सहन होत नसे. पण तरीही तिला आईच प्रेम देण्यात आपण कमी तर पडत नाही ना, अस कायम वाटायचं त्यांना. आणि म्हणूनच तर आपली कस्तुरी आईच्या नावाने बाबाला बरोबर इमोशनल करायची. एवढं सगळं असलं तरी तिचा आपल्या बाबात खूप जीव होता. बाबाशिवाय होतच कोण तिला. कस्तुरी, गोरा रंग, गोल चेहरा, त्यावर शोभून दिसेल अस थोडस नकट नाक, काळेभोर डोळे, गालावर असणारा काळा तीळ, लांबसडक तपकिरी केस, मध्यम बांधा, अशी ही आपली चंचल नटखट आणि तेवढीच प्रेमळ कस्तुरी. बाबा इनामदारांच्या वाड्यावर देखरेख करायला होते. जयदीप इनामदार म्हणजे खानदानी श्रीमंत, त्यामुळे श्रीमंतीचा थोडा गर्वच. त्यांची पत्नी अनुसया त्यांच्या अगदी विरुद्ध. खूपच प्रेमळ, गरीब श्रीमंत भेदभाव कधी जमलच नाही. आलेल्या प्रत्येकाला आपुलकीने वागवतात. त्यांना एक मुलगा जो विदेशात शिकायला होता आणि लवकरच तो आपल्या गावी परत येणार होता. जयदीप इनामदारना अजून एक भाऊ सर्जेराव इनामदार, खूपच गर्विष्ठ आणि लालची. त्याची पत्नी चंद्रकला आणि मुलगा सम्राट ही तसेच, संपत्तीची खूप हाव, दुसऱ्यांना यास देणे, कमी लेखणे, अपमान करणे हेच त्यांचे गुण.
सगळं आपल्याच मुलाला कस मिळेल याच प्रयत्नात. मोठमोठे कारखाने, फॅक्टरी, भरपूर शेतीवाडी, जमीन जुमला, हाताखाली तेवढेच नोकर. कस्तुरीचे बाबा रायबा जयदीप इनामदारच्या मर्जीतलेच, त्यामुळे वाड्याची देखभाल करत असत. रायबा सोबत कस्तुरीचेही वाड्यावर जाणे येणे होते. आपल्या स्वभावाने तिने सगळ्यांना आपलंस केलं होतं. सगळ्यांना मदत करायला कायम पुढे. अनुसया बाईंची तर खूपच लाडकी. कस्तुरी, दोन दिवसांनी छोटे मालक येणार आहेत. मालकीणबाईंनी तुला उद्या वाड्यावर बोलवलं आहे, तेव्हा जा. काहीही गोंधळ घालू नको, त्यांना हवी ती मदत कर. बाबा तिला समजावणीच्या सुरात म्हणाले. बाबा, मी कधी गोंधळ घालते बर, आणि मी जाईल उद्या वाड्यावर. मालकीणबाई खूप जीव लावतात मला, आईसारखं प्रेमही करतात, मला खूप आवडतात त्या. कस्तुरी, हम्म बर, चला झोपा आता. बाबा तिच्या अंगावर रळजी घालत म्हणाले. बाबा, गोष्ट सांगा ना. कस्तुरी बाबाला बिलगत म्हणाली, अजूनही तशीच आहेस. लहान असतानाही असाच हट्ट करायची. बाबा मायेने डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, हो मग, माझा हक्क आहे तो हट्ट करण. कस्तुरी, नको एवढा जीव लावून बाळा. तुझ लग्न झाल्यावर एक राहणं खूप अवघड जाईल मला. बाबा पाणावल्या डोळ्यांनी म्हणाले. बाबा, मी नाही लग्न करणार कधीच. मी माझ्या बाबाला सोडून कुठेच जाणार नाही. कस्तुरी बाबांच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, अस्कस, घोड्यावर बसून राजकुमार येईल माझ्या राजकुमारीला न्यायला. बाबा, राजकुमार असला तरी मी नाही जाणार, त्यालाच इथे ठेवून घेईल आणि सांगेन मी माझ्या बाबाला सोडून कुठेच जाणार नाही. कस्तुरी बोलली तसे बाबा हसू लागले. हो ग माझी बायती, चल झोप आता. बाबांनी तिला गोष्ट सांगायला सुरुवात केली तशी कस्तुरी लगेच झोपली. बाबा तिच्या निरागस चेहरा पाहत होते आणि मनातच म्हणत होते, बाळा खूप निरागस आणि हळवी आहेस तू. तुला समजून घेणारा राजकुमार लवकर येऊ दे तुझ्या आयुष्यात, जो माझ्या एवढंच प्रेम करेल तुझ्यावर, जीव लावेल तुला. पण असा असेल का कुणी जो माझ्या काळजाच्या तुकड्याला आयुष्यभर सुखात ठेवेल? बाबा तसेच विचार करत तिच्या डोक्यावर हात फिरवत बसून राहिले. सकाळच छान कोवळे ऊन पडले होतो. आकाशानी जणू सोनेरी शाल ओढली होती. पक्ष्यांचा किलकिलाट, बाहेर गोठ्यात गोमातेचा हंबरण्याचा आवाज येत होता. लोकांची शेतात जायची लगबग, बायकांची पाण्याची गडबड, लहान मुलांचे खिदळण्याचे आवाज, अशी ही कोल्हापूरची सुंदर सकाळ. पण आपल्या कस्तुरीबाई अजून साखर झोपेतच होत्या. बाबा आवाज देऊन थकले, पण मॅडम आपल्याच स्वप्नात.
कस्तुरी, उठ आता, नाही तर पाणी ओतेल अंगावर. बाबा अस बोलल्यावर कस्तुरी खडबडून जागी झाली. बाबा, काय हो? एवढ्या सकाळी सकाळी कोण उठवत का हो? कस्तुरी आळस देत म्हणाली, सकाळ राणी साहेब, न्याहारीची वेळ झाली, लोक शेतात सुद्धा जायला निघाली आणि अजून तुमची झोपच गेली नाही. बाबा बोलले तस कस्तुरीने बाबाला बेडवर बसवलं आणि मांडीवर डोक ठेवून झोपली. उठले ना बाबा आता? कस्तुरी लाडात म्हणाली, हो ग माझी बाय, पण आता सवय मोडायला हवी ना. सासरी गेल्यावर अशी झोपून राहिलीस तर सासू काय म्हणेल? बाबांनी काही शिकवलंच नाही की काय? बाबा, मी सांगितलं ना, मी नाही जाणार सासरी. कस्तुरी उठून बसत म्हणाली, बर बर, नको जाऊ, पण मालकीनबाईकडे जायचं आहे, लक्षात आहे ना? बाबा आठवण करून देत म्हणाले, अरे हो, विसरलेच मी. आता आवरते. कस्तुरी लगबगीने उठ म्हणाली, सावकाश आवर, मी जातो पुढे, तू तुझ आवरून ये. बाबा बोलले आणि निघून गेले. कस्तुरीने पटापट आवरल आणि वाड्यावर जायला निघाली. तिने वाटेत थांबून एक गजरा विकत घेतला आणि वाड्यावर पोहोचली. कस्तुरी बाई, आलात का तुम्ही? विसरलात की काय आम्हाला? एक प्रेमळ आवाज आला तस कस्तुरीने त्याच्याकडे पाहिलं. देवीला कोण विसरत होय, ती कायम मनातच असते. कस्तुरी त्यांच्या पाया पडत म्हणाली, हम्म, बोलायचं कोणी तुमच्याकडून शिका. पण आम्ही रागवलो आहोत तुमच्यावर. अनुस्या बाई म्हणजेच मालकीनबाई म्हणाल्या, हो का? मग आमच्याकडेही काहीतरी आहे ज्याने तुमचा राग भुर्ररर होईल. कस्तुरी, अच्छा, कायस दाखवा बर आम्हाला. मालकीणबाई, अस नाही, डोळे बंद करा. कस्तुरी, हे काय, आता आम्ही लहान आहोत का? मालकीणबाई, करा ना प्लीज. कस्तुरी बर बर करते. मालकीनबाईंनी डोळे बंद केले तस कस्तुरीने मागे लपवलेला गजरा त्याच्या समोर धरला. त्या गजऱ्याच्या वासाने मालकीणबाईच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्यांनी हसतच डोळे उघडले. अग बाई, गजरा किती छान! हे मान तुम्ही कधी विसरत नाही, आमचा राग कसा काढायचा बरोबर कळत तुम्हाला. मालकीनबाईंनी हसतच गजरा हातात घेतला आणि त्याचा वास मनात भरला. कसलं काय वहिनी साहेब, नुसती नाटक आहे, या भिकारड्यांना दुसर येत काय? एक रागीट आवाज आला तस कस्तुरीने मान घातली. चंद्रकला बाई, तुम्हाला किती वेळा सांगितलं कस्तुरीशी अस बोललेल मला चालणार नाही. मालकीणबाई, हो तर तुम्हाला आता घरच्यापेक्षा बाहेरचे जवळचे वाटतात ना. चंद्रकला ती घरातलीच आहे.
लहानपणापासून इथेच खेळली वाढलीय, त्यामुळे तिच्याबद्दल बोलताना विचार करून बोला. मालकीणबाई करारी आवाजात म्हणाल्या, वहिनी साहेब, तुम्ही या फालतू मुलींसाठी मला बोलताय? चंद्रकला बाई अजूनही तोंड आवरा, नाही तर हे तोड कस बंद करायचं चांगलंच माहीत आहे आम्हाला, निघा आता. मालकीणबाई बोलल्यातच चंद्रकला रागात कस्तुरीकड एक जळजळीत कटाक्ष टाकून निघून गेली. कस्तुरी, घाबरू नका, त्यांच मनावर घेऊ नका, तुम्हाला माहीत आहे ना, त्यांचा स्वभावच आहे तो. मालकीणबाई बाई तिच्या गालाला हात लावत म्हणाल्या, नाही मालकीणबाई, मला नाही राग आला, ठीक आहे मी. कस्तुरी पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली, मला हाच स्वभाव भावतो तुमचा, आप दुःख लगेच लपवता येत तुम्हाला. किती राग आला यास झाला तरी कुणाला उलटन बोलता तो सहन करता. मालकीणबाई, हो तर तुम्ही एवढ प्रेम करता, मी तिरस्काराला जागाच राहत नाही. कस्तुरी, हो तर आहातच तुम्ही तशा. मालकीणबाई, बर काय काय तयारी करायची सांगा फक्त. तुमचे लाडके चिरंजीव येणार आहेत ना? कस्तुरी, हो, आणि तुमचेही लहानपणीचे सवंगडी आहेत ते. मालकीणबाई, हो पण आता विसरले पण असतील ते मला, किती दिवस विदेशात होते. कस्तुरी, हो पण तुम्ही आहात ना, कान पकडून आठवण करून द्या. मालकीनबाई हसत म्हणाल्या, हो हो, चला आता सांगा काय करायचं. कस्तुरी, बाकी सगळे केले नोकरांनी, फक्त आता मिठाई राहिलीय, त्याला माझ्याच हातची आवडते ना, तेवढी बनवायला मदत करा. मालकीणबाई, हो चालेल. कस्तुरी, तुम्ही आधी एक काम करा, स्टोअर रूम मधून मोठी भांडी घेऊन या, तोवर मी तयारी करते. मालकीणबाई, हो ठीके, आता आणते. कस्तुरी भांडी आणण्यासाठी जीना चढून स्टोअर रूमकडे निघाली. तोच एका हाताने तिला कुणीतरी खोलीत ओढलं आणि तिच्या तोंडावर हात ठेवून तिला रूममध्ये भिंतीला टेकून उभं केलं. ती सुटण्यासाठी धडपडत होती, पण त्याची पकड मजबूत होती. शू, शांत, अजिबात आवाज करायचा नाही. तो तिला न्याहाळत म्हणाला, कुठे निघाली होती हा? तुला सांगितलं होत ना, आल्यावर पहिलं मला भेटायच, तुझ्या आठवणीत झुरतोय मी आणि तू लक्ष देत नाहीस माझ्याकडे. तो बोलत होता तस तिने त्याला जोरात धक्का दिला आणि बाजूला झाली. तसा त्याला राग आला, त्याने रागातच तिची केस धरली. तुझी एवढी हिंमत, या सम्राट इनामदारला धक्का दिलास तू हा? सम्राट रागाने तीच तोड पकडून म्हणाला, प्लीज सोडा मला, जाऊया.
मी ओरडेल नाही तर. कस्तुरी स्वतःला सोडवत म्हणाली, ओरड जा ओरड. कोण येत वाचवायला तेच पाहतो, नशीब लागत्या सम्राटच्या मिठीत यायला. एकदा हो बोल फक्त, सोन्याने मढवीन तुला. सम्राट तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाला, मालक सोडा मला, जाऊया ना. मला नाही आवडत हे. कस्तुरी ये गप राहायचं हा. तसही कोण राजकुमार येणार आहे का तुझ्यासाठी? एवढं बोलून सम्राट तिच्या चेहऱ्यावर झुकला. ती त्याचा विरोध करत होती, पण तिला ते जमत नव्हतं. मालकीणबाईचा आवाज आला तस सम्राटची पकड सैल झाली. ते पाहून कस्तुरीने जोरात त्याच्या पायावर पाय मारला आणि तिथून पळ काढला. सम्राट तिथेच चरफडत बसून राहिला. कस्तुरी धापा टाकतच बाहेर आली. काय हो, काय झालं? एवढ्या का घाबरला आहात? आणि भांडी कुठे? मालकीनबाई अंग हा ते उंदीर उंदीर होता म्हणून घाबरले, कस्तुरी श्वास आवरत म्हणाली. बर बर चल, मी येते सोबत, खूप काम बाकी आहे, चल लवकर. त्या तिला हाताला धरून घेऊन गेल्या. सम्राट कस्तुरी गेली त्या दिशेला अनामिष नजरेने बघत होता. आजही त्याचा मनसुबा पूर्ण झाला नव्हता. मालकीनबाई आल्यामुळे त्यांच्या तावडीतून ती सुटली होती.